Welcome to the Verified Properties. नमस्कार मित्रांनो, Murud तालुक्यामधील राजपूर गावातील सुंदर समुद्रकिनाऱ्यावर निसर्गाच्या कुशीत वसलेला तुमचा स्वतःचा बंगला. समुद्राचा गारवा, सोनसली किनारा आणि शांत जीवनशैली हे सर्व आम्ही घेऊन आलो आहोत. आज मी तुम्हाला एक अतिशय सुंदर व आकर्षक बंगला दाखवणार आहे. हा बंगला तालुका Murud राजपूर गावात अगदी समुद्राच्या समोर विक्रीसाठी उपलब्ध आहे. समुद्राच्या लाटांचा आवाज, थंड वारा आणि निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य ही सगळी मजा तुम्हाला या बंगल्यासोबत अनुभवायला मिळणार आहे. समुद्रकिनाऱ्याजवळ असलेला हा बंगला केवळ राहण्यासाठीच नाही, तर गुंतवणुकीसाठी देखील उत्तम पर्याय आहे. हा प्रशस्त टू बी एच के बंगला असून त्यासोबत स्टोअर रूम, मोठी टेरेस आणि आजूबाजूला प्रशस्त गार्डन स्पेस उपलब्ध आहे. गार्डन स्पेस इतकी छान आहे की तुम्ही स्वतःची हिरवळ झाडे, फुलझाडे किंवा लहान मुलांसाठी खेळण्याची जागा तयार करू शकता. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा बंगला उभारलेला आहे तब्बल चार गुंठे जागेत. म्हणजेच तुम्हाला मिळते मोठं गार्डन, वाहनांसाठी प्रशस्त पार्किंग आणि भविष्यात अजून काही बांधकाम करायचं असेल तर त्यासाठीही पुरेशी जागा. सकाळी समुद्राचा सूर्योदय, दुपारी पूलमध्ये थंडगार पोहण्याचा आनंद आणि संध्याकाळी टेरेसवरून सर सूर्यास्ताचा नजारा हे जीवन खरंच परीकथेप्रमाणे वाटेल. हा बंगला मजबूत बांधकाम असून आतमध्ये प्रत्येक खोलीत वेगवेगळी खासियत आहे. चला त्याची सविस्तर माहिती पाहूया. हा मोठा आणि प्रशस्त हॉल आहे, जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र बसू शकते. नैसर्गिक प्रकाशासाठी खिडकी असून खिडकीतून थेट समुद्राचा दृश्य दिसते. तसेच आपण पायरीतून वर गेल्यावर समोरही खूप सुंदर बेडरूम आहे. ही बेडरूम खूप मोठी असून याच्या खिडक्याही खूप मोठमोठ्या आहेत, जो या बेडरूमला लक्झरी लुक देतात. त्यानंतर बेडरूममधून गॅलरीत आ गेल्यावर समुद्राचा खूप सुंदर नजारा बघायला मिळते, जेथून हिरवी झाडे, थंडगार हवा व समुद्राच्या लाटांचा तो मधुर आवाज ही ऐकायला येईल येतो. बेडरूमच्या खिडकीतून सूर्योदय आणि समुद्राचं दृश्य पाहण्याचा अनुभव अविस्मरणीय आहे. ही आपली पहिली बेडरूम पाहून झालेली आहे. तसेच आपण आता दुसऱ्या बेडरूमकडे जाऊया. ही बेडरूम देखील खूप सुंदर आहे. बेडरूमला अटॅच बाथरूमची सोय आहे. रूममध्ये व्हेंटिलेशन चांगले असून खिडक्या उघड उघडल्या की थंड समुद्राची हवा थेट आत येते. आता आपण बंगल्यातला किचन बघूया. किचन ही अति छान बांधकाम केलेला आहे. स्वयंपाक करतानाच खिडकीतून निसर्गदृश्य आणि समुद्राचे सौंदर्य दिसते. Murud राजपूरमधील Sea View बंगला चार गुंठ्याच्या जागेसह तुमच्या परिवारासाठी परफेक्ट ठिकाण आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी स संपर्क साधा, कारण समुद्राच्या सानिध्यातले हे घर तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आम्हाला तुम्ही अधिक माहितीसाठी कॉलही करू शकता. तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.